मुंबईतील घाटकोपरमधील होर्डिंग कोसळून अनेक निष्पापांचा बळी गेल्यानंतर राज्यभरातील प्रशासनानं होर्डिंग विरोधात कारवाईचा बडगा उचललाय. तर गडहिंग्लज शहरातही तब्बल 25 होर्डिंग बेकायदेशीर असल्याचं समोर आलंय. त्यानंतर मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी कडक पावलं उचलत होर्डिंगची चौकशी सुरू केली आहे. त्यानंतर अनेक व्यावसायिकांनी होर्डिंग उतरवली, मात्र त्याचे सांगाडे जैसे थे आहेत. दुसरीकडे गर्दीच्या ठिकाणी होर्डिंग लावायला मान्यता देऊ नये असा सूर सध्या नागरिकांमधून उमटतोय. दसरा चौकातील बॅरिस्टर पै मैदानासमोर लावलेल्या मोठ्या होर्डिंगची परवानगी रद्द करून मैदान मोकळं करावं अशी मागणी मनसेनं केली आहे. गडहिंग्लज शहरातल्या मुख्य रस्त्यावर मोठमोठे होर्डिंग उभे केले आहेत. त्यावर शुभेच्छांसह वेगवेगळ्या जाहिराती केल्या जातात. प्रामुख्यानं दसरा चौकातील बॅरिस्टर नाथ पै ते वीरशैव बँक रस्त्यापर्यंत इमारतींवर मोठमोठे होर्डिंग्स उभारले आहेत. दरम्यान घाटकोपरमधील होर्डिंग कोसळण्याच्या घटनेनंतर गडहिंग्लजमध्येही मुख्याधिकाऱ्यांनी शहरातील होर्डिंगची चौकशी केली, तेव्हा त्यामध्ये 45 पैकी 25 होर्डिंग बेकायदेशीर आढळले. त्या होर्डिंग्जवर कारवाई करत ते उतरवण्यात आलेत, मात्र त्याचे मोठमोठे सांगाडे अजूनही तसेच उभे आहेत. शहरातील दसरा चौक हा गर्दीचा भाग आहे. तसंच बस स्थानकही जवळच असल्यानं वाहनांची मोठी वर्दळ असते. बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानावर असणारे होर्डिंग आता काढण्यात आलेत, तरी मंजुरीच्या प्रतीक्षेत सापळे उभारले आहेत. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी होर्डिंग झळकणार आहेत. मात्र या ठिकाणी शाळा असून या मैदानावर लहान मुलं खेळतात. शिवाय या मैदानावर शहरातील सार्वजनिक कार्यक्रम होत असतात, त्यामुळं तिथं होर्डिंग उभारताना काटेकोर दक्षता घेण्याची मागणी होतीये. तर बॅरिस्टर नाथ पै शाळेसमोरील सर्व होर्डिंगचे सांगाडे हलवावेत आणि या ठिकाणी पुन्हा परवानगी देऊ नये, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेनं निवेदनाद्वारे मुख्याधिकारी संजय गायकवाड यांना दिलाय.